शब्दाच्या एकत्रीकरणाच्या पद्धतीला समास असे म्हणतात. एकत्रीकरणातून तयार झालेला जोड शब्द म्हणजे सामासिक शब्द. तयार झालेल्या जोड शब्दाचे पुन्हा फोड करून त्याचा अर्थ सांगण्याची जी पद्धत आहे त्याला सामासिक शब्दाचा विग्रह असे म्हणतात. तर सामासिक शब्दामध्ये जे दोन शब्द आहेत त्या शब्दाचा जे इम्पॉर्टन्स आहे, महत्व आहे, त्या महत्वावरून समासाचे चार प्रकार पडतात असं आपण कालच्या तासिकेत शिकलेलो होतो. त्यामध्ये पहिला आहे अव्ययी समास, अव्ययीभाव समास, दुसरा तत्पुरुष समास, तिसरं द्वंद्व समास आणि चौथा बहुव्रीही समास. तर आज आपण अव्ययीभाव समास म्हणजे काय याची व्याख्या सुद्धा पाहिलेली आहोत. तर व्याख्येमध्ये आपण काय पाहिलं की व्याख्या जर तुम्ही पाहिली तर त्या व्याख्येतच तुम्हाला लक्षात येईल की एखाद्या सामासिक शब्दाला जर अव्ययीभाव समास जर म्हणायचं असेल किंवा जे शब्द अव्ययीभाव समासात येतात त्यांच्यामध्ये या तीन कसोट्या असणे आवश्यक आहे, म्हणजे तीन वैशिष्ट्ये पाहिजे. कोणते? त्या व्याख्येतच ती वैशिष्ट्ये दिलेली आहे. तुम्ही जर व्याख्या जर वाचली, त्याचं अवलोकन केलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या व्याख्येमध्ये तीन गोष्टी आहेत. काय आहे की त्या व्याख्येमध्ये अव्यय दिलेला आहे. आपण हवं तर परत एकदा व्याख्या वाचू, पुस्तकात तुमच्या व्याख्या दिलेली आहे बघा. अव्ययीभाव समास म्हणजे काय, तर व्याख्येमध्ये दिलेलं आहे की अव्ययीभाव समास म्हणजे कुठे गेला, हा, जेव्हा सामासिक समासातील पहिले पद बहुधा अव्यय असते, मी फळ्यावर तीन वैशिष्ट्ये लिहिलेले आहेत, आणि या सामासिक शब्दाचा वापर वाक्यामध्ये कसा होतो, क्रियाविशेषणासारखा होतो, आणि त्यामध्ये जर द्विरुक्ती असेल तर ते सर्वच्या सर्व शब्द हे अव्ययीभाव समासात गृहीत धरावे. बरोबर. मग अव्यय म्हणजे काय हेही आपण मागील तासिकेमध्ये तुम्हाला मी समजावून सांगितलेलं आहे. अव्यय म्हणजे असे शब्द की जे काळ, वचन आणि लिंग यानुसार बदलत नाही, यालाच उपसर्ग असं म्हणतात. आणि उपसर्गामध्ये आपण लिहिलं होतं, काय काय लिहिलं होतं, प्रति, बरोबर, अजून सु, दर, गैर, बिन, बे, असे अनेक शब्द लिहिले. शब्दाच्या सुरुवातीला अशा पद्धतीचा उपसर्ग लावून जो शब्द तयार होत असेल त्या सामासिक शब्दाला काय समजावे, उभयान्वयी, सॉरी अव्यय. कोणता?
अव्ययी भाव बोलत चला समास समजावे. म्हणजे एखादा सामासिक शब्द अव्ययीभाव समास आहे अथवा नाही हे जर ओळखायचं असेल तर शब्दाचा पहिला पद महत्वाचा, दुसरा तो पद जो आहे तो या पद्धतीच्या उपसर्गाद्वारे मिळून तयार झालेला असतो. म्हणजे जसं प्रति, प्रतिपासून कोणता शब्द होईल? आ? प्रति दिन, बरोबर. सुविचार, दररोज, गैरहजर, बिन, बेवजह किंवा बेदरकार असे अनेक शब्द या उपसर्ग लावून तयार झालेले आहेत आणि म्हणून त्यांना आपण अव्ययीभाव समास या सदराखाली नोंदवूया. दुसरी कसोटी आहे क्रियाविशेषण. क्रियाविशेषण म्हणजे आपण काय विचारलं शिकलो होतो की तो शब्द त्या वाक्यामध्ये जर वापरला गेला असेल तर क्रियापदाविषयी जास्तची माहिती सांगते. म्हणजे रंगाविषयी, रूपाविषयी, त्याच्या स्वभावाविषयी, स्वरूपाविषयी अशा पद्धत. आता सुविचार, आता हा सु जो अक्षर आहे त्या विचाराबद्दल जास्तीची माहिती सांगतो की नाही? सुविचार म्हणजे चांगले विचार. दररोज म्हणजे प्रत्येक दिवस, एकच दिवस का नाही, जास्तची माहिती सांगते आहे. म्हणजे अशा पद्धतीत जास्तची माहिती जर त्या क्रियापदाविषयी सांगत असेल तर तेही शब्द अव्ययीभाव समासामध्ये येतात. आणि नंतर त्या शब्दातून जर द्विरुक्ती निर्माण होत असेल, द्विरुक्ती म्हणजे तो शब्द पुन्हा दुसऱ्या शब्दात जर काय होत असेल, रूपांतरित होत असेल, पुन्हा तो शब्द उच्चारला जात असेल, वारंवार पहिला शब्द दुसऱ्यांदा जर येत असेल तर असे सर्व शब्द अव्ययीभाव समासामध्ये अंतर्भूत होतात. उदाहरणार्थ काय बोला, पावलो पावली. बघा, पावलो पावली, जागोजागी, बोला घरोघरी, गावोगावी, गल्लोगल्ली. हा पहिला अक्षर, सॉरी पहिला शब्द किंवा पहिलं पद पुन्हा काय होत आहे, रिपीट होत आहे. इन शॉर्ट, संक्षिप्त मध्ये आपण असं म्हणूया की अव्ययीभाव समास जर एखादा सामासिक शब्द असेल तर त्याच्यामध्ये या तीन पैकी एक कसोटी नक्कीच असेल. एक तर तो शब्द या उपसर्ग लावून बनलेला असेल, समजला?
तो जो कोणता शब्द असेल तो शब्द हा उपसर्ग लावून बनलेला असेल, याची यादी मी तुम्हाला दिली आहे. दुसरं काय, तो शब्द क्रियाविशेषणासारखा वापरलेला असेल, म्हणजे त्या क्रियेबद्दल जास्तीची माहिती सांगत असेल. आणि तिसरं म्हणजे तोच शब्द पुन्हा जर रिपीट होत असेल दुसऱ्या शब्दामध्ये, म्हणजे पहिले पद हेच जर दुसरे पद म्हणून जर येत असेल तर हे सर्वच्या सर्व शब्द हे उभयान्वयी अव्यय समासामध्ये येतात. आणि म्हणून परीक्षेमध्ये जर असं विचारलं की पावलो पावली खालील शब्द कोणत्या सामासिक शब्दात येतो ते ओळखा, किंवा खालील शब्दाचा समास ओळखा. उदाहरण दिलाय पावलो पावली, उदाहरण दिलाय सुविचार, उदाहरण दिलाय दररोज. तर सर्वच्या सर्व शब्द कोणत्या समासामध्ये येत आहे? अव्ययीभाव समासामध्ये येत आहे. हे आपण ओळखण्यासाठी काय केलं तर त्याची व्याख्या बघितली, व्याख्यामध्ये त्यांची तीन वैशिष्ट्ये दिसली आणि त्यामध्ये उपसर्गापासूनही ही शब्द सुरू झालेली आहेत, त्या शब्दामध्ये क्रियाविशेषण आहे आणि त्या शब्द पुन्हा द्विरुक्त झालेला आहे, म्हणजे तो शब्द पुन्हा दुसरा शब्द म्हणून आला, दुसऱ्यांदा आलेला आहे. असे सारे समाजातील, साऱ्या जगातील, साऱ्या डिक्शनरीमधील, साऱ्या मराठीतल्या जेवढी काही डेटा असेल त्या सर्व शब्दांना आपण काय म्हणावं? उभयान्वयी, सॉरी, अव्ययीभाव समास असं संबोधित करावं. समजलं? बरं. आणि तिथे हा प्रत्येक शब्द रिपीट होतो बघा, प्रत्येक. दुसरा कोणता शब्द आहे? गावोगावी, प्रत्येक गावात, बरोबर. विग्रह करत चला, तुम्हाला ते शब्द लिहून दिलेले आहेत, विग्रह तुम्हाला करायचा आहे. दिलाय शब्द लिहून, ते एका खाली एक लिहायचे. कसे लिहिले बे तुम्ही? एका सोडीत लिहिले का? कुठे बुक कुठे आहे? कुठे?